छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सलग दुसऱ्या दिवशी एटीएम फोडण्याचा प्रयत्न करण्यात आला. सुदैवाने एटीएम मशीन न उघडल्यामुळे चोरटे तिथून निघून गेले, पण या प्रकरणी वेदांतनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
थार गाडीतून एटीएम फोडण्याचा प्रयत्न करण्याची घटना ताजी असतानाच सोमवारी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास चुन्नीलाल पेट्रोल पंपाजवळ असलेले डीसीबी बँकेचे एटीएम दोन चोरट्यांकडून फोडण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. मात्र एटीएम मशीनमधून आवाज आल्याने या दोन चोरट्याने तिथून धूम ठोकली. तर डीसीबी बँकेचे व्यवस्थापक दिनेश पागे यांच्या फिर्यादीवरून वेदांतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव करतायत.
दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस रोजी आमच्याकडे डी सी बी बँकेचे मॅनेजर दिनेश पागे हे आले होते. त्यांनी दुपारच्या वेळेस ते आले होते. त्यांनी सांगितलं की सकाळी सुमारे नऊ वाजेच्या सुमारास दोन मुलं जे आहेत त्यांनी येऊन आमच्या येथील जो ए टी एम आहे तर तो ए टी एम फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे म्हणून. तर त्यावेळेस आम्ही सदर ठिकाणी जाऊन व्हिजिट दिली असता आमच्या अशा निदर्शनास आले की सदरच्या दोन मुलांनी जे आहे आत ए टी एममध्ये प्रवेश करून तिथलं जे सेन्सर आहे तो तोडला होता आणि सेन्सर तोडून नंतर जो वरचा जो बॉक्स आहे त्याचा त्या बॉक्सला न असं काहीतरी एखाद्या कीनी वगैरे उघडून वरचं ते उघडण्याचा प्रयत्न केला होता. सुमारे एका मिनिटात त्यांनी सदरची ॲक्टिव्हिटी करून ते निघून गेलेले होते तिथून पायी. तर चुनीलाल पेट्रोल पंपच्या बाजूला डी सी बी बँक आहे. स सदर ठिकाणी सदरची घटना ही घडलेली आहे. त्यानुसार जी आहे आम्ही मॅनेजरच्या फिर्यादवरून सिक्स्टी टू बी एन एसनुसार जो आहे गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदरच्या दोन्ही आरोपीचा जो आहे शोध आम्ही घेत आहोत. सदरचा तपास जो आहे सहाय्यक फौजदार ज वाघ यांच्याकडे आपण दिलेला आहे.